आमची मागणी तशी तर सरकारने महिला सरकारने पूर्ण नाही केली तर ह्याच महिला सगळ्या महाराष्ट्रातील समाजातील मुर्गेचा अवतार धारण करतो अंबाड जिल्हा जालना या ठिकाणी प्राध्यापक हाते सर आणि वाघमारे सर हे आज जर नऊ दहा दिवस झाले आम उपोषणाला बसलेले आहे ओबीसी आरक्षण बचावासाठी ते उपोषणाला बसलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची सर्वांची भावना आहे पण ओबीसी ओबीसी मधून त्यांनी देऊ नये याच्यासाठी आज आमचा हा लढा आहे त्यांना आरक्षण मिळावाच ही आमची जागेची भावना आहे पहिल्यापासून पण ओबीसी मधून त्यांना आरक्षण देऊ नये हे आज सगळ्या ओबीसी बांधवाच्या तर्फे आज सगळ्या ओबीसी बांधवाच्या वतीने हा लढा चालू आहे जर कुणी मागायला लागला असेल तर ते मी कुणाला देऊ देणार नाही यासाठी आज आम्ही सर्व महिला भगिनी आज रस्त्यावर उतरलेला आहेत मराठा समाजाने आरक्षण त्यांचा त्यांच्या वेगळ्या कोट्यातून घ्यावा आमच्या कोट्यातून आम्ही देणार नाहीत आणि मिळूही देणार नाही त्यासाठी आज आम्ही महिला रस्त्यावर जाम आंदोलन शांततेच्या जा मार्गाने करीत हो। आहोत आणि जर आमची मागणी तशी जर सरकारने मायबा सरकारने पूर्ण नाही केली तर ह्याच महिला सगळ्या महाराष्ट्रातील व ओबीसी समाजातील दुर्गेचा अवतार धारण करतील